विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांनी घेतला सांगली जिल्ह्याचा आढावा राज्यात सध्या घडत असलेले संवेदनशील गुन्हे घडत असलेल्या जातीय धार्मिक घडामोडी तसेच आगामी काळात तस असलेले विविध सण उत्सव या अनुषंगाने माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर श्री सुनील फुलारी यांनी सांगली जिल्ह्याची आढावा बैठकास घेतली आहे सदर बैठकीमध्ये राज्यात सध्या घडत असलेले बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर तसेच महिलांविषयीचे विविध गुन्हे जातीय व धार्मिक तणावाच्या घडामोडी या अनुषंगाने घ्यावायची दक्षता व करावयाच्या विविध उपाययोजना याबाबत सांगली जिल्ह्याच्या सविस्तर आढावा घेतला यामध्ये विशेषतः मुली व महिला यांचे बाबतीत घडणाऱ्या गुन्ह्याबाबत तात्काळ प्रतिसाद देऊन गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करण्याबाबत त्यांच्यावर कडक प्रतिबंधक कारवाई करण्याबाबत दामिनी निर्भया पथकाने सतर्क राहून गस्त दरम्यान महिला महिलाविषयक गुन्ह्यांना प्रतिबंध करणे शाळा कॉलेज मध्ये जाऊन मुलांना मार्गदर्शन करणे अनुसूचित अनुचित घटनेवर तात्काळ कायदेशीर कार्यवाही करणे अशा सूचना दिलेल्या आहेत जिल्ह्यात घडत असलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माहिती घेतली कासेगाव येथील फायर आमचा वापर करून केलेल्या खुनाचा गुन्हा लवकर उघडकीस आणल्याबाबत तसेच हरिपूर येथील घरपोडीचे गुन्हे उघडकीस आणले सरांनी सर्व टीम चे अभिनंदन केले आहे फायर आर्मच्या बाबतीत विशेष पथक तयार करून यामध्ये सक्रिय असणाऱ्या टोळ्यांना व इसमांना शोधून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या पोलीस ठाणे हद्दीत नवीन अद्ययावत करण्यात आलेली बीट मार्शल पेट्रोलिंग व्यवस्था रात्र गस्तीमध्ये केलेले बदल सराबकट्टा बाजार अशा गर्दीच्या ठिकाणी चालू केलेली पायी पेट्रोलिंग तसेच माननीय वरिष्ठांच्या आदेशाने वेळोवेळी राबवण्यात आलेली कोंबिंग ऑपरेशन अशा विविध उपायामुळे जुलै दोन हजार तेवीस अखेरच्या तुलनेत जुलै दोन हजार चोवीस अखेर गुन्ह्याचे प्रमाण कमी करण्यास सांगली पोलिसांना यश मिळाले असल्याबाबत माहिती घेऊन याबाबत समाधान व्यक्त केले यापुढे भविष्यात देखील घडणाऱ्या गुन्ह्यास प्रतिबंध करण्याकरिता पोलीस ठाणे हद्दीत बीट मार्शल पेट्रोलिंग पाई गस्त प्रभावी रात्री गस्त वेळोवेळी वेड़ कोंबिंग ऑपरेशन राबवणे दृश्य पोलीस पोलिसिंग करणे प्रत्येक गावात भेटी देऊन लोकांमध्ये विश्वास निर्माण करणे घडलेल्या गुन्ह्याचा तातकाळ तपास करून आरोपींचा शोध घेण्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले सदर बैठकीस पोलीस अधीक्षक संदीप खोगे अपर पोलीस अधीक्षक रेटू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी सांगली मिरज इस्लामपूर तसेच सर्व शाखांचे अधिकारी उपस्थित होते नागरिकांना मदत करणे या सगळ्यांचा आढावा घेऊन ओहापोह करण्यात आला भाविकांना आणि नागरिकांना चोख सुरक्षित व्यवस्था मिळेल सामाजिक वातावरण चांगले राहील याची काळजी घेण्यात आलेली आहे प्रतिबंधक कारवाई क्वालिटी आणि इफेक्टिव्ह राहील हे सुद्धा आराखडा तयार करण्यात आलेला आहे माझे नागरिकांना विनंती आहे की त्यांनी पर्यावरणपूरक आणि जातीय सलोखा सामाजिक शांतता कायम राहील अशा प्रकारे हा उत्सव साजरा करावा पोलीस त्यांना मदत करण्यास कटिबद्ध आहे कोणतीही अडचण आल्यास त्यांनी स्थानिक पोलीस स्टेशन किंवा जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासोबत संपर्क साधावा जिल्हा पोलीस दलाकडून एस पी महोदयांनी आवाहन केलेलं आहे सगळ्या गणेश मंडळांना की त्यांनी आपापल्या गणेश मंडळांच्या ठिकाणी कमीत कमी एक सी सी टी व्ही लावा जेणेकरून तिथे सुरक्षित वातावरण राहील आणि काय अनेक प्रकार घडल्यास त्याचे रेकॉर्डिंग उपलब्ध राहील आणि त्याच्यावरून आपल्याला समाजकंटकापर्यंत पोचता येईल का आपण झिरो टॉलरन्स ठेवलेला आहे महिला आणि मुलींविषयक जे गुन्हे आहेत त्याबद्दल पोलीस खात्याची भूमिका अतिशय गंभीर आहे आणि जे काही प्रोफेशनल पद्धतीने आम्हाला हे टॅकल करायचे आहे ते अत्यंत संवेदनशीलतेने आणि गंभीरतेने आम्ही त्याला हाताळू जे कोणी याच्यात आमच्याकडून उचराई करतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल हे सगळ्यांना निक्षून सांगण्यात आलेले आहे महिला आणि मुलींसाठी वातावरणात सगळीकडे वातावरण सुरक्षित राहील हे बघण्यासाठी इफेक्टिव पेट्रोलिंग निर्भया पोलीस पथकाचे पथक त्यानंतर बीट मार्शलचे पेट्रोलिंग हे सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि कोणत्याही भागात मदतीची गरज भासल्यास आपण कृपया कळवावे आपल्या शाळा कॉलेजलाही भेट द्यायची असल्यास आमचे निर्भया पथक आणि स्थानिक पोलीस अधिकारी शाळा कॉलेजला भेट देतील त्याचे आम्ही नियोजन केलेलं आहे आणि जे गोन्हे घडतील त्याच्या तातडीने दखल घेणे आरोपींना अटक करणे आणि दोषारोप कोर्टात दाखल करणे हे सगळं प्रोफेशनल पद्धतीने तज्ज्ञांच्या मदतीने करण्यात येईल नाही यामध्ये आमच्या पोलीस खात्याकडून आमचे अंमलदार आणि अधिकारी कुचराई करतील असंवेदनशील न वागतील आणि कारवाई करण्यास विलंब लावतील तर नक्कीच खात्यामार्फत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल आणि त्यांना विभागीय चौकशी आणि इतर कारवाई सामोरं जावं लागेल